हाय मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. बघा आज शनिवार आहे, चालली आमची साफसफाई. हे बघा हे गट्टू आहे, हे पूर्ण गट्टू झाडून घेतलेत. आणि आता चालले बंगला बंगला साफ करायला. आता आपला आज साहेब येणार आहेत, चालली गडबड. हे बघा किती मोठं पिपळाचं झाड आहे आपल्या ते पिपळाचं झाड पण किती. घरची झाली कामं, आता बंगला साफ करून घेतोय. लॉन हे आज शनिवारचे साहेब येतात तर खूप घाई असते, धावपळ धावपळ. गाड्या चालत रस्त्याने. लॉन अशी साफसफाई करावं लागते, झाडून घ्यायचं, खुरपायचं. फुलं मस्त उगवले ते फुलं याचे गुलाबाचे किती मस्त दिसायले गुलाब. गुलाबाचे फुलं नाही. साहेब किती वाजता येणार आहेत? साहेब किती वाजता येणार आहेत? मॅडम येणार आहे? मॅडम येतील अकरा वाजेपर्यंत. बघा मित्रांनो, झालं झाडून, साफसफाई पूर्ण केली. हे बघा बंगल्याची, हे बघा बंगल्याची पूर्ण साफसफाई. काच हे पुसून घेतले, हे फरशी हे पुसून घ्यावं लागते. आतलं बाथरूम सगळं चकाचक झालं. हे बघा हे लॉन पण झालं आहे. हे असं साफसफाई शनिवारची करावं लागते. साहेब येतील तर घाण नाही पटत साहेबाला. किती छान असं. चला तर मग येतील आता साहेब. काम करू उद्याच्या पीठ नाही म्हणून निसावं लागत दळण, नाही तर दिवसभर किती काम करा बाबा, वैताग आला. जावं ना गावाकडंच. काय ते काम काम हे असे बोट दुखायले काम बघा, ही मान दुखायली अशी. किती काम, ऊन नाही दुपार नाही, नुसतं करायला. एक दिवस सुट्टी नाही भेटत माणसाला. रविवारची सुट्टी घे जा.
भेटते मग रविवार सुट्टी. काम आटपल्यावर तर काम आटपल्यावर सुट्टी.
कधी भेटली आम्हाला? कधी काम संपलंच नाही बाबा.
आज साहेब आलते म्हणून जरासं होतं आपल्याला ताण. भाजीपाला काढायचा आता उद्या सकाळीच.
अहो, दुपारी जेवायला टाइम नाही एवढंही, सारखं काम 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 काम. एवढ्या उन्हात बी काम करावं लागतंय. किती ऊन लागायला आता. शनिवारचं जाऊ द्या, शनिवारचे साहेब येतात. शनिवारी किती साफसफाई करावं लागते, रस्ते आणि बंगला बी साफ करावं लागते. तुमचं काय नुसतं भाजीपाला काढायला गेलं तिकडं, ते बी अर्धाच काढलाय भाजीपाला आहे.
बाकीचा उद्या करायचा, तो खराब होत नाही तो.
उद्या सकाळी किती वाजता द्यायचं
उद्या आठ वाजता.
आहे का रविवारची सुट्टी? आणि माझा सुट्टी घ्या म्हणून रविवारची पण सुट्टी नाही, एक दिवस सुट्टी नाही, एक दिवस सारखंच काम. तुमचं काय, तुम्ही गावात जाता मस्त फिरून येता, आम्हाला आहे का गेटच्या बाहेर जायला अधिकार? ए अंधार पडेपर्यंत काम करा, घरी आले की परत स्वयंपाक करा, किती काम करू. सकाळी परत लवकरच उठा, घरातला आवरा परत. हम्म लय वैताग आलाय मग. ते तनुला खोकला येत, चिकूला ताप येईल, आणि चांगला बर्फ खायला आता का नाही खोकला येणार मग.
काय ग, बर्फ खाली तू? हा
अहो फ्रीज मधला बर्फ गोळा कुठे मस्त बर्फ,
काय ग तनू, बर्फ खाते तू?
एवढं खोकलायला लागली आणि बर्फ खायली, कसं करायचं?
हा
ते औषध आणलेलं काय फायदा आहे? हम्म. दळण आता नेऊन ठेवता
आताच का उद्या सकाळ ठेवतो ना.
सकाळी?
हो.
अहो उद्या नाही दिलं तर पीठ संपलंय, खावं लागेल खिचडी.
उद्या ठेवा लागणार आता.
हम्म?
तसेच पाण्याची बॉटल भरून आणतो.
मग डाळ भात बनावं लागेल. हा?
कशाला ते कशाला येणार?
हं. बघ मम्मी पप्पा सोबत गहू आणले.
गहू आणायला पप्पा, मी गहू आणायला.
मग तो तिकडून काय झालं पप्पा? मी तिकडे बघाय.
उद्या रविवार आहे,
मिसळपाव खायला, मिसळपाव खायला,
हं? <laughs>
मिसळ पाव खायची घेऊन.
मिसळपाव नाही खायचं.
पप्पा मी तिकडे बघायले.
कुठं? इथं बघ, इथं इथं इथं.
तर मग
<laughs>
हा मग तिकडे जा.
तनु स्वयंपाक कर ग.
मला.
त्याला तर लई कंटाळा यायला आता लई.
मी करू
असं वाटत झोपावं मस्त.
मी करू मम्मी स्वयंपाक.
ते लोण कापताना हाताने कापलं का?
आत्ताच कापलं लोण अंधार पडेपर्यंत. दम आहे का जीवाला काहीतरी सारखं काम. एवढी कंबर दुखायली, हे मग पाठीचं हे दुखायले मान लय वाईट अशी. आता बी करू थोडी मान. किती ते पूर्ण झालं की कट कट केलं. आम्ही दोघीनच हे केलं पूर्ण कापून टाकलं सगळं. ते वावरातले काम दोघीनं काय काय करायचं बरं? तुम्ही तर नुसतं पाणीच देता.